हाय हॅलो नमस्कार, तर मी इशिका. आज आपण पाहणार आहोत Loreals कसे बनवायचे आणि ते झुमक्यांना कसे अटॅच करायचे. त्याच्यासाठी आपल्याला वन एम एमचे मोती लागणार आहेत, दोन झुमके आणि अशा प्रकारे Loreals बनवायला शिकायचं आहे आणि बॉलपिन्स लागणार आहे. याला फ्यूज तार देखील म्हटलं जातं. याला कडेला याच्या दोन टोका असतात, त्याला मधून कट करून घ्यायचं आहे आपल्याला कटरच्या साहाय्याने. तर मी मधून कट करून घेते. आता आपण याचा यूज करू शकतो. चला तर मग स्टार्ट करूया. तर असे Loreals जे आपण विकतचे आणतो, आज आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवायला शिकणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण वन एम एमचा मोती आणि बॉलपिन्स आधी आधी यूज करणार आहोत. मग ते झुमक्यांना कसं अटॅच करायचं ते पाहणार आहोत. तुम्ही एक वन एम एमचा मोती आणि बॉलपिन घेतलेला आहे. मोती बॉलपिनमध्ये वळून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला नोज नोजपिन जे असतं म्हणजे नोज प्लायर जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. नोज प्लायर एकदम कडेला घेऊन आपण त्याला ट्विस्ट देणार आहोत, जेणेकरून त्याचा लूप क्रिएट तयार होईल. तर तुम्ही पाहू शकता मी खूप घट्ट धरलेला आहे नोज प्लायर. त्याच्यानंतर तो लूप व्यवस्थित करून घेते. आता त्याला ट्विस्ट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा लूप आलेला आहे त्याचा. तर ते हाताने बेंड झालेली तार ही सरळ करून घ्यायची आहे. राहिलेली एक्स्ट्रा वायर कटरच्या साहाय्याने कट करून घेतली आहे. खूप सोपी पद्धत आहे ही. खूप सोप्या पद्धतीने आपण सगळे Loreals बनवू शकतो घरी. त्याच्यानंतर आपण ते झुमक्यांमध्ये कसं अटॅच करायचं ते पाहणार आहोत. मी स्मॉल साईजचे झुमके घेतलेले आहेत दोन, त्याच्यामध्ये मी दोन Loreals टाकलेले आहेत. आता लाईव्ह तुम्हाला ते कसं टाकायचं ते दाखवते. सेम प्रोसेस आपल्याला एक फ्यूज तार घ्यायची आहे, एक वन एम एमचा मोती घ्यायचा आहे. आता आधी आपण जे पकड धरून नोज प्लायर धरून जे आपण केलेलं आहे तसं न करता आपल्याला त्या होलमध्ये डायरेक्टली घालायची आहे फ्यूज तार आणि सेम प्रोसेस आपल्याला ती बेंड करून आपल्याला ट्विस्ट द्यायच्या आहेत मोतीच्या भोवती.
फिनिशिंग लू फिनिशिंग व्यवस्थित करायचं आहे. फिनिशिंग जर तुम्ही व्यवस्थित केलं नाही तर ती ज्वेलरी ही सुंदर दिसणार नाही आहे. त्याच्यामुळं फिनिशिंगवर जास्त फोकस करायचा आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता असे मी Loreals लावलेले आहेत. पुन्हा तीच प्रोसेस करायची आहे. तुम्ही पाहू शकता की किती किती सोप्या पद्धतीने ते होतं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अशा टिक्स आणि टिप्स जाणून घ्यायच्या असतील तर आपल्या पेजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ मिळत जातील. आणि यापुढे तुम्हाला कुठला व्हिडिओ बघायचा आहे, कुठला ट्रिक्स बघायचा आहे, तुम्ही कमेंट करून सांगू शकता. Thank you, bye.